बीड जिल्ह्यात दहा हजारहून अधिक अर्ज आले, त्यापैकी सहा हजार आठशे पंचेचाळीस यांना उशिराचे जन्म प्रमाणपत्र दिले गेले. त्यातनं दोन हजार सातशे एकोणसाठ आदेश हे बेकायदेशीररित्या देण्यात आले होते, ते सगळे रद्द करण्यात आले आहे. इथे जे अर्ज आलेले आहेत त्याची मी पाहणी केली आणि त्यात स्पष्ट दिसतंय की मोठ्या प्रमाणात ज्यांच्याकडे भारतात जन्माचा कोणताही पुरावा नाही, त्यांचा आई वडिलांचा, भावंडाचा, अशा प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या आलेल्या अर्जापैकी more than ninety seven percent अर्ज हे मुस्लिम बांगलादेशी बॅकग्राऊंडचे आहे. त्यांचं वय हे तीस ते पासष्ट सत्तर दाखवण्यात आलं आहे. काहींनी फक्त आधार कार्ड दिलेले आहेत, काहींनी फक्त रेशन कार्ड दिलेले आहेत, काहींनी पॅन कार्ड दिलेले आहेत. या सगळ्या अर्जाचे पुनर्तपासणी करण्याचं जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि पोलिसांनी मान्य केलं आहे. मला विश्वास आहे की पुढच्या पाच पंधरा दिवसात बीड जिल्ह्यात किमान चार तहसीलमध्ये खोटे पुरावे, फोर्जरी, फ्रॉड, बनावटी कागदपत्र आता चार ठिकाणी एफ आय आर दाखल होणार.
मात्र यामध्ये जर आपण बघितलं तर ज्यांनी हे सगळे फर्जी डॉक्युमेंट दिले गेले त्या अधिकाऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे.
आपण जर पाहिलं
हे नेमके आले कुठून? आणि आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड जसं तुम्ही म्हणताय, हे सगळे पुरावे नेमके इथंच बनवले गेले ना, मग हे अधिकारी काय करत होते?
यात दोन प्रकारचे पुरावे आहेत. एक तुमची गोष्ट अगदी खरी आहे, जर पुरावेच नव्हते, कारण की आधार कार्ड याला पुरावा धरताच येत नाही आणि आधार कार्ड तर आत्ताच आहे आणि मी बासष्ट वर्षापूर्वी जन्मलो आणि त्याचं मी आधार कार्ड पुरावा देतो ते ग्राह्य धरताच येत नाही.
नाही.
असे पुरावेच्या आधारावर जे प्रमाणपत्र दिले गेले आहे त्या संबंधी त्या तहसीलदार काय करावं हे जिल्हाधिकाऱ्यांनी ठरवावं लागणार. माझं जे लक्ष आहे की जे अपात्र लोक आहेत, ज्यांनी बेकायदेशीर पद्धतीने प्रमाणपत्र मिळवलंय, जे इथले नाही आहे, ज्यांच्याकडे भारतीयत्वाचा एक पण डॉक्युमेंट नाही, तो मग पाकिस्तानी आहे की बांगलादेशी आहे की रोहिंग्या आहे की अफगाणी आहे, त्यांना इथे राहण्याचा अधिकार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि।
आतापर्यंत मी सदतीस ठिकाणी जिल्हाधिकारी, तहसीलदार, एस पी आता सदतीस शहरात गावात जाऊन आलो.
मोठ्या प्रमाणात राज्य सरकारने, न्यायालयाने पण या गोष्टीची दखल घेतली आहे. एकंदर दोन लाख तेवीस हजार प्रमाणपत्र स ॲप्लिकेशन आले होते आणि तत्वतः दोन लाख तेवीस हजार मंजूर झाले. सेवन्टी नाईन थाउजंड द्यायचे राहिले होते, त्याला राज्य सरकारने स्थगिती दिली. एक लाख तेवीस हजार दिले होते, त्यातनं चाळीस हजार अधिकार नसताना नायब तहसीलदारांनी दिले होते, ते रद्द झाले. सेवन्टी नाईन थाउजंडचं पुन्हा तपासणीचे आदेश देण्यात आले आहेत आणि जे त्र्याऐंशी हजार जन्म प्रमाणपत्र गेले आहेत त्याचं पण पुन्हा परीक्षण सुरू झालेलं आहे. आतापर्यंत सतरा ठिकाणी एफ आय आर म्हणजे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. त्यात मी सांगितलेले सगळ्याच प्रकारचे गुन्हे आहेत. काही ठिकाणी सरकारी अधिकाऱ्यांवर, रेशनिंग अधिकारी, महापालिका अधिकारी, वकील, एजंट, अर्जदार आता वेगवेगळ्या लोकांवर.
तुमचं भाजपचं सरकार सध्या राज्यात आहे, केंद्रात आहे आणि असं असताना देखील बांगलादेशी अ, घुसखोर मोठ्या प्रमाणात अ, आहेत असं तुम्ही दावा करताय. मग अशा पद्धतीत सरकारला काही विशेष मोहीम राबवून यांचा शोध घेण्याचं काही अ, मागणी करणार आहेत तुम्ही?
मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं कौतुक करतो, धन्यवाद देतो, कारण की नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये या कायद्यात कार्यकारी दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी म्हणजे डी एम आणि एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट तहसीलदारांना अधिकार दिले गेले. नोव्हेंबर ते जा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत फार अर्ज आले नाही. लोकसभा पराभवानंतर निवडणूक प्रचार आणि आचारसंहितेच्या काळात जुलै ते डिसेंबर सहा महिन्यात प्रचंड प्रमाणात अर्ज आले. मालेगावला मी विधानसभा निवडणुकीचा प्रचारात गेलो होतो, त्यावेळी ही गोष्ट लक्षात आली होती. आल्यानंतर लगेच मी याच्यावर होमवर्क केलं आणि देवेंद्र फडणवीस त्यावेळी उपमुख्यमंत्री होते, त्यांनी सांगितलं हा विषय तडीस न्यायचा. आणि आता महाराष्ट्रात हे सगळे दोन लाख तेवीस हजार पैकी एक दोन पाच दहा हजार जे इथे जन्मले, बाकी सगळ्यांचे रद्द होणार.
ओके.
सर, हिंदी में चाहिए.